नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे यांची प्रबुद्ध नगरजवळील जायकवाडी कॅनलवर बसलेल्या घरांना भेट. वार्ड क्रमांक चार प्रबुद्ध नगर रावनगर येथे सामाजिक कार्यकर्ते सुमित भैया भालेराव व अमित भैया भालेराव यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे यांच्या भेट दिल्याबद्दल भव्य सत्कार केला. परभणी दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील जायकवाडी कॅनलवर रिकाम्या जागेत गरीब नागरिकांनी अतिक्रमण करून घरे थाटले आहेत. सुमित भैया भालेराव आणि अमित भैया भालेराव यांच्या पुढाकारातून हे घरे टाकण्यात आली आहेत. परंतु तीस वर्षापासून गरिबांना राहण्यासाठी जागा नसल्याने ते किरायाने व आपल्या मुलाचे शिक्षण करून गरीब जीवन जगत होते. ते छोटंसं घर बांधावे यासाठी त्यांना जायकवाडीच्या कॅनलवर रिकाम्या जागेत राहण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे यांनी भेट दिली व कॅनलवर बसलेल्या घराची पाहणी करून धीर दिला. यावेळी सुमित भैया भालेराव आणि अमित भैया भालेराव यांनी भव्य सत्कार करून स्वागत केले. जायकवाडीच्या कॅनलवर कॅनलच्या जागेवर बसलेल्या घराची पाहणी करून समस्या जाणून घेतल्या. लवकरच लाईटची आणि पाण्याची पिण्याची व्यवस्था महानगरपालिकेला सांगून करण्यात येईल व मुख्यमंत्र्यांकडे जाऊन निवेदन देण्याचेही त्यांनी यावेळी नागरिकांना सांगितले. जायकवाडी कॅनलवरील बसलेल्या घरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी पवनदादा कौसडीकर, राहुल भाऊ ठोके, सूरज भैया शेळके. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे परभणी जिल्हा अध्यक्ष अनिल सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ उघडे, सामाजिक कार्यकर्ते रवी साबळे कुरेशी, विकास थोरात, सागर गवारे, करण इंगोले, रवी सुतारे, शिवाजी आंधळे सह कार्यकर्ते उपस्थित होते.
नरसिंग दत्तू गायसमुद्रे, जायकवाडी या कॅनलच्या ठिकाणी जी गोरगरीब जनता आमची या ठिकाणी बसलेली आहे, राहते या ठिकाणी, आणि त्याचं जे काम या ठिकाणी बसवण्याचं जे काम आहे ते अमित भैया ह्या व्यक्तीने केलेलं आहे. ह्या या समाजाच्या मध्ये चांगलं त्यांचं काम आहे. गोरगरिबाला न्याय हक्क मिळवून देण्याचं त्यांनी काम केलं आहे. खरोखर आज लोकांना घर म्हणजे एक मूलभूत अधिकार आहे आपला, आणि जो अधिकार आहे सरकारी जी जमीन आहे, कुठलीही जमीन असो, मग ती गुरचरण असो, गावठाण असो, वन विभागाची असो, फॉरेस्ट असो, कलेक्टर लँड असो आणि कुठलाही लँड असो, हे ॲक्च्युली बघायला गेलं तर जी पॉलिटिकल आहे ते म्हणजे ते आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, संत्री आहेत, ह्या लोकांनी सर्व खाऊन टाकलेले आहेत. ज्या गोरगरीब जनतेला ती गाव विस्तारासाठी, झोपडपट्टी बसवण्यासाठी, गोरगरीब जनतेला ती घरं देण्यासाठी ती जमिनी असतात, ती घरं असतात, ती जागा असती, ती गायरान जमीन जी असती ती खरोखर आपल्याला पीक पाणी काढून खाण्यासाठी जमीन असती. परंतु ह्या जमिनी ह्या पॉलिटिक लोकांनी ह्या आपल्या गोरगरिबांसाठी कुठलीच ठेवलेली नाही. म्हणजे इथलीच परिस्थिती नाही, अख्ख्या महाराष्ट्राचीच नाही तर पूर्ण अख्ख्या भारताची ही परिस्थिती आहे. आणि ती परिस्थिती ही पॉलिटिक लीडर पॉलिटिक लीडर जो कुठ जो कोणी झालाय तो डायरेक्ट काय करोडपती नव्हता.
नगरसेवक जो आहे तो
आता रिक्षा चालवणारा, टॅक्सी चालवणारा, रि आपला टू टू व्हीलर चालवणारा, हातगाडी चालवणारा, वडापाव विकणारा असेच मंत्री आजच्या लेवलला आहेत. मग आजच्या लेवलला त्या लेवलचे मंत्री असल्यामुळे जी सामान्य आपला जो जन्म ही आहे, जो माणूस आहे, जो गोरगरीब आहे, जो हातावर पोट घेऊन काम करतो, जो नाक्यावर जाऊन काम करतो, ज्या हा म्हणजे ज्याच्याकडे कुठलीही कामाची व्यवस्था नाही, त्याला काम म्हणजे शासनाच्या माध्यमातून बेरोजगारांना काम देण्याचं काम ही शासनाचा असतो, जिल्हा अधिकाऱ्याचा असतो, तहसीलदाराचा असतो.
नगरसेवक जो आहे तो.
परंतु अशा पद्धतीची जी परिस्थिती आहे ती आपल्या लोकांना मिळत नाही. शासनाच्या लाखो योजना आहेत त्या आपल्या गोरगरीब जनतेपर्यंत मिळत नाही, गोरगरीब जनतेला त्याचा लाभ मिळत नाही. आज बघितलं तर तहसीलदार, जिल्हा अधिकाऱ्याकडे लाखो योजना आहेत गोरगरिबांसाठी, लाखो ही स्कीम आहेत की महिलांना त्या घर रोजगारासाठी, परंतु ही शासन जी आहे, प्रशासन जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत नाही. ती योजना आपल्याला लाभ त्या त्या योजनेचा आपल्याला माहिती नसल्यामुळं लाभ मिळत नाही. ही सर्वात प-, पहिली परिस्थिती आहे. तर ही मिळवून देण्यासाठी देखील आपण ह्या ठिकाणी प्रयत्न करू. ज्या अमित भैयाने ह्या ठिकाणी खरोखर या झोपडपट्टी वासियांना बसवण्याचं काम केलं आणि खरोखर त्यांनी ह्या ठिकाणी गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम केलं, खरोखर त्यांना मी शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवादही देतो की अशा प्रकारे आपण समाजामध्ये काम कराल आणि गोरगरीब जनतेला न्याय मिळवून द्याल. राहिलं झोपडपट्टी बसली कुणाची आहे, शासनाची आहे, कुणाची, ही जमीन सरकारी जमीन आपली असती, ही ध्यानात ठेवा. ही सर्वात पहिलं ही ध्यानात ठेवा की कुठलंही गु-, जमीन असू द्या, मग कलेक्टरला असं गुर चरून असं गावठाण असो, काही काही गाव विस्तारासाठी जमीन असो, ती आपली असती आणि ती गोरगरिबासाठी खरोखर असती. परंतु काही मनुवादी लोक, काही जातीवादी लोक त्या ठिकाणी खेळ मारण्याचा किंवा जातीवादी प-, त्या ठिकाणी उठवण्याचा, दादागिरी करण्याचा किंवा खोटे गुन्हे दाखल करण्याचा देखील प्रयत्न करतात. तशा प्रकारे मी भयांना बी आपले इथले जी आपण परभणीमध्ये मला बोलून या ठिकाणी माझा मान आणि सन्मान केला त्याच्याबद्दल मी ह्या तिथल्या रहिवाशांचा खूप खूप धन्यवाद आहे व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो. जिथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.